सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञान सत्रामध्ये आपण एकंदरीत दोन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे सरदोबा भेटी, म्हणजेच स्वामींचा जो शिष्य होता छरदोबा, त्याची आणि स्वामींची पुनश्च भेट झालेली आहे. आजच्या या ज्ञानसत्रामध्ये आपण एका अशा महात्म्याची कथा पाहणार आहोत की जो महात्मा छर्दित अन्न भोजन करायचा. छर्दित अन्न म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीने वमन केलेलं अन्न, एखाद्या व्यक्तीने पोटभर जेवण केलं, त्याला मळमळ झालं, त्यांनी उलटी केली, त्याने वांती केली आणि अशी वांती केल्यानंतर ते सर्व अन्न जे बाहेर पडलेलं आहे त्या माणसाचं, ते अन्न खाणारा एक साधू, त्या संदर्भामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि हा जो साधू होता तो स्वामींचा शिष्य होता, स्वामींपासून त्याला बोध झालेला होता आणि त्यामुळे आजचं हे ज्ञानसत्र अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. अशा या शिष्याचं नेमकं पुढं झालं तरी काय हे तुम्हाला समजणार आहे. आणि दुसरी लीळा आहे श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाशन निषेध. स्वामींनी श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाश होऊ देऊ नये, लोकांच्या लक्षात येऊ देऊ नये आपलं काय श्रेष्ठत्व आहे किंवा नष्टत्व आहे, असं स्वामी इथे सांगतात. तर असे दोन चरित्र आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. दोन्हीही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, Shri_Krishna महाराजांना जीवे मारण्याचा कट कोणी रचला होता? या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या या ज्ञानसत्रामधील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक चारशे एक्क्याऐंशी, सरदोबा भेटी. स्वामींची आणि छरदोबाची भेट झालेली आहे. गोसावी प्रातपूजा झाली. स्वामींचा सकाळचा पूजा अवसर झालेला आहे. स्वामींचा मुक्काम पैठण येथेच आहे. भक्तजना अवसरू दीधला गोसावी विहरणा बीजे करिताती. स्वामींनी भक्तजनांना अवसरू दीधला म्हणजे सर्व भक्तजनांनी तो मंगळ अवसर पाहिला. काही काळ स्वामी भक्तजनासोबत बसले, काही वेळ दिलेला आहे भक्तजनांना स्वामींनी. भक्तजनांनी डोळे भरून स्वामींची श्रीमूर्ती पाहिलेली आहे आणि मग स्वामी विहरणाला निघालेले आहेत. तव श्रद्धोबा येताती हाती सेळी, डोये पाळणा कडिये लेंकरूपासी तैसिये परिची स्त्री.
विजनाला देव निघालेले आहेत. आणि असं जात असताना स्वामींना छर्दोबा दिसले. हातामध्ये शेळी होती, डोक्यावर पाळणा होता आणि कडेवर एक लेकरू होतं आणि जवळ एक आणि जवळच एक स्त्री चालत होती. ऐसे वाटा जाता ती, अशा प्रकारे छर्दोबा चाललेले होते. गोसावी भक्तजना दाखविले, स्वामींनी भक्तजनांना दाखवलं, बघा हे हे घे आगा सरदोबा, हे छर्दोबा आहेत. येथीचेनी बोधे बोधवंत, आमच्याकडून यांना बोध झालेला आहे. तयाची सरी न पवे चैतन्य विद्यावंत, एवढा श्रेष्ठ प्रकारचा बोध आमच्यापासून या छर्दोबाला झालेला आहे, ज्या बोधाची सरी चैतन्य विद्या पण करू शकत नाही, असा श्रेष्ठ प्रकारचा बोध या छर्दोबाला आमच्यापासून झालेला आहे. तयासी ऐसी या परी मलिनता आली. तयासी म्हणजे ज्यांच्या म्हणजे ज्यांना आमच्यापासून बोध झाला असे ते छर्दोबा, त्यांना आमच्यापासून बोध झाला असताना पण मलिनता आली म्हणजे मलिन झालेले आहेत ते, मलिनता आलेली आहे. सर्वज्ञ म्हणितले जापा नायका हाती सेळी डोये पाळणा एका याची ऐसे पुसापा. मग स्वामी औसांना सांगतात, जापा नायका, नायका तुम्ही जा बरं आणि त्यांना विचारा, हाती शेळी डोये पाळणा हे कायाची, असा प्रश्न त्यांना करा की हातामध्ये शेळी, डोईवर म्हणजे डोक्यावर पाळणा आहे, हे कोणाचे आहेत बरं असं विचारा. आवसे गेली, औसा गेली विचारण्यासाठी. हैरे तुम्ही काह्याची रे, औसांनी प्रश्न केला, हैरे तुम्ही काह्याची म्हणजे तुम्ही कोणाचे आहात. तेही म्हणितले आम्ही नागा रावळाची, तेने म्हणितले तुम्ही कोणाची. मग त्या छर्दोबाने उत्तर दिलं, आम्ही नागा रावळाचे आहोत. चांगदेव राऊळ असं नावही त्यांना आठवलं नाही बघा. काय म्हणतात हे, आम्ही नागा राऊळाचे आहोत. मग तो छर्दोबा परत प्रश्न करतो, तेने म्हणितले तुम्ही कोणाची, तुम्ही कोणाचे आहात बरं, असं औसांना प्रश्न केला छर्दोबाने. औसी म्हणितले, औसा म्हणतात आम्ही गोसावी यांची, गोसावी कवन नागा राऊळ. औसा म्हणतात आम्ही गोसावी यांचे आहोत. मग तो छर्दोबा म्हणतो गोसावी कोण, नागा राऊळ तर नाहीत. येऊनी औसी गोसावी पुढा सांगितले. औसा मग त्यांना काही बोलत नाही त्या छर्दोबाला, आणि औसा सरळ स्वामींकडे येतात आणि स्वामींना सांगतात, सर्वज्ञ म्हणितले कायाची रे नागा रावळाची, येथीचे नावही नाही. मग औसांनी सर्व सांगितलं की ते म्हणे आम्ही नागारावळाचे आहोत. मग स्वामी म्हणतात असं का, त्यांना म्हणजे त्या छर्दोबाला आमचं नावही आठवलं नाही, येथीचे नावही नाही, आमच्या नावाचंही विस्मरण झालेलं आहे छर्दोबाला. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, कवना एकाचा पायकू सन्निपातैला असे, तो आपुलिया गोसावियासी मेळियेची सिविदे, तो तयाचे वोखटे नेघोणी हिताची प्रवर्ते. सर्वज्ञ म्हणितले कवना एकाचा पायकू सन्निपातैला असे, स्वामी या प्रसंगावर सन्निपातलयाचा दृष्टांत सांगतात. स्वामी म्हणतात, कोणाचा तरी एक पाईक म्हणजे सेवक होता, त्याला सन्निपात नावाचा ज्वर झालेला होता. तो आपल्या गोसाव्यासी मेहळीची शिवी दे. तो सेवक जो आहे तो स्वतःच्या मालकालाच मेहळीची शिवी दे म्हणजे त्याच्या बायकोवरून शिवी देतो. तो तयाचे ओखटे नेघोनी हिताची प्रवर्ते. तो म्हणजे तो जो मालक आहे तो मालक तयाचे म्हणजे त्या सेवकाचे ओखटे नेघोनी म्हणजे त्या सेवकाचं काही वाईट मनाला वाटून घेत नाही. तो जे काही शिवी देत आहे त्या शिवीकडे दुर्लक्ष करतो हा मालक, कारण सेवकाला ताप आलेली आहे, तापीमध्ये बरळत आहे तो, म्हणून तो मालक त्या शिवीकडे लक्ष देत नाही. म्हणे या ते कवनी राखोगा. तो मालक म्हणतो, अरे याचं कोणीतरी रक्षण करा, याची तब्येत फार बिघडली, याला कोणीतरी नीट करा. याते जो राखेल तयासी मी एवढी सोनियाची राशी करीन. याते जो राखेल म्हणजे या माझ्या सेवकाला जो राखेल, जो रक्षण करेल, या तापापासून मुक्ती देईल, याला ठणठणीत बरा करेल, त्याला मी सोन्याची राशी देईल. म्हणजे सोन्याचे नाणे जे आहेत ते सोन्याचे नाणे देईल त्याला राशीभर. तेची सावधू झाल्यावरी जरी म्हणे तरी सूर्या हानोनी मारोणी फेडी. तेची सावधू म्हणजे तब्येत चांगली झाल्यावर तो जर सेवक शिव्या द्यायला लागला तर मग तोच मालक त्याला मारून टाकतो. तैसे म्हणजे या सेवकाप्रमाणे परमेश्वरा ते जीव म्हणे, देवता ते जीव म्हणे, परी परमेश्वरू तयाचे वोखटे निघोनी ज्ञान देती. त्याप्रमाणे त्या बिमार माणसाप्रमाणे सेवकाप्रमाणे जो अज्ञानी जीव आहे तो अज्ञानी जीव जर परमेश्वराला जीव म्हणत असेल, देवतेला जीव म्हणत असेल किंवा एखाद्या जीवाला देवता म्हणत असेल, असं उरफाट तिरफाट काही पण मानत असेल, जो अज्ञानी आहे त्या जीवाला परमेश्वर काही एक म्हणत नाहीत, त्याचं काही एक वाईट वाटून घेत नाहीत. परी परमेश्वरू तयाचे वोखटे नेघोनी ज्ञान देती. स्वामी म्हणतात अशा या अज्ञानी जीवाला परमेश्वर ज्ञान देतात, त्याचं काही वोखटं घेत नाहीत की हा बरोबर नाही, हा काही पण म्हणतो असं देव म्हणत नाहीत, तर त्याला ज्ञान देतात. तेची जरी ज्ञान झाल्यावरी म्हणे तरी अव्हेरीती. आणि ब्रह्मविद्याशास्त्राचं ज्ञान झाल्यानंतर जर हा जीव म्हणत असेल देवता म्हणजे परमेश्वर किंवा परमेश्वर म्हणजे जीव असं काही उलट सुलट म्हणत असेल तरी अव्हेरीती, मग परमेश्वर मात्र त्याचं अवहेरण करतात, त्याचं तोंडही बघत नाहीत परमेश्वर. बाईसी म्हणते बाबा यासी हे काही झाले. बाईसा म्हणतात बाबा हे असं याला कसं काय झालं बरं? सर्वज्ञ म्हणतले संगातव. स्वामी म्हणतात संगातव झालं. ऋषी शृंग स्त्री पुरुषायसा विभागू नेणे परिसबंधे पोराचे चैतन्य वेधले. स्त्रियेचे निदर्शने स्पर्शने संभाषणे पोरुधर्मापासून गेला तैसे स्त्री पुरुष विभागूही जाणे आणि विखोही जाणे महा कैसा नवचे. मग स्वामी म्हणतात की ऋषी शृंग जो ऋषी होता त्याला स्त्री पुरुष असा विभागही माहिती नव्हता, परंतु सबंधे पोराचं चैतन्य वेधलं. स्त्रियेचे दर्शने स्पर्शने संभाषणे पोरू धर्मापासून गेला. हा पुरुष धर्मापासून गेला. ऋषी शृंग जो होता तो धर्मापासून गेला. तैसे स्त्री पुरुष विभागूही जाणे आणि विखोही जाणे मा हा कैसा नवची. ज्याला विभाग माहिती आहे तो धर्मापासून जाणार नाही असं कसं होईल बरं? जर या छर्दोबासारखं वागलो कोणी तर जाणार तो धर्मापासून. ईश्वर बोधे बोधवंतु ईश्वर वियोगे देशाच्या शेवटी झाडातळी जन्मक्षेपो जाय, स्मरणा विलो पडेल म्हणून छर्दित अन्न भोजन करी. हा छर्दोबा कसा होता? या छर्दोबाला आमच्यापासून बोध झाला. ईश्वराच्या वियोगामध्ये त्याला देशाच्या शेवटा जाऊन झाडातळी जन्म क्षेपायचा होता. तो तिकडे जाऊन ध्यानोदक करायला लागला, स्मरण करायला लागलेला आहे देवाचं. आणि नंतर त्याला वाटायला लागलं स्मरणामध्ये विलंब पडतो, स्मरणामध्ये खंड पडतो, गावामध्ये जाऊन भिक्षा मागून येणे वगैरे वगैरे. तर त्यासाठी हा काय करायचा, छर्दित अन्न भोजन करी. एकदा त्याला रस्त्याने छर्दित अन्न म्हणजे कोणीतरी वांती केलेली अन्न पडलेलं होतं, कोणीतरी वमन केलं होतं, तर ते वमन केलेलं अन्न यांनी खाऊन घेतलं. हा ठावोवरी घृणा जिंकली. या छर्दोबाने या सीमेपर्यंत, या ठावोपर्यंत घृणा जिंकलेली होती. तया संघास्तव ऐसे झाले तो सवे तो एवं पर्यंत मेळे. त्या छर्दोबाची परिस्थिती अशी झाली संघामुळे आणि त्या सवयीमुळे तो इथपर्यंत मिळलेला आहे. भक्तिजनी पुसिले जी जी कवणी परी ऐसे झाले जी. भक्तजन पुन्हा विचारतात जी जी अशी याची परी का झाली? सर्वज्ञ मंत्रे मागा झाडाचा तरसू लागला. त्या छर्दोबाला सत्वस्थ असं झाडच मिळत नव्हतं स्मरणाला. त्रस उत्पन्न झाला त्याच्या मनामध्ये. गावनी गावा जाती, या गावावरून त्या गावाला, त्या गावावरून त्या गावाला, असं जाणं त्यांचं चालूच होतं. एकी गावी झाड सत्वस्थ मिळले. एका गावी त्यांना एकदम सत्वस्थ असं झाड प्राप्त झालं, ज्या झाडाखाली बसून ईश्वराचं छानपैकी स्मरण व्हायचं. तिन्ही दी पाळले, तीन दिवसापर्यंत त्याच झाडाखाली बसून राहिले छर्दोबा. आता तीन दिवस झाल्यानंतर झाड सोडायचं होतं त्यांनी, परंतु सोडलं नाही, सवय लागून गेली होती. चौथा दी एकू आला बैसला ते सांडिले. चौथ्या दिवशी एक व्यक्ती त्यांच्यापाशी येऊन बसला. मग छर्दोबांनी ते झाड सोडलं, दुसऱ्या झाडाखाली गेले. दुसऱ्या झाडाखाली बसले, तेथे येऊन बसला. तो माणूस पुन्हा त्या दुसऱ्या झाडाखाली आला, छर्दोबापाशी बसला. ते लागले पण देखोनी बोलाविला. असं लागले पण पाहून मग बोलावलं. काही तयासी बोलो लागले. मग गप्पा गोष्टी चालू झाल्या त्यांच्या. मग काही कांजी भाजी आणि ती, मग तो जो व्यक्ती आहे छर्दोबापाशी येऊन बसायचा, तो मग कधी भाजी आणायचा, कधी कांजी आणायचा, ते घेती. आणि मग ते कांजी भाजी हे छर्दोबा घ्यायला लागलेले आहेत त्या माणसाने आणलेले. मग हळूहळू घृष्टी पडली. मग हळूहळू असा घनिष्ठ संबंध त्यांचा तयार झाला, एकदम घशेट वाढली. ऐसी आतयासी अशक्ती मांडली. अशा प्रकारे मग त्या व्यक्तीला अशक्ती मांडली म्हणजे तब्येत बिघडली. तो सरला, तो मरून गेला. तयाची या स्त्रिया म्हणते देवळी जे पाठी घालिता ते येथची पाठी घाला. मग त्या माणसाची पत्नी म्हणते मंदिरामध्ये झोपतात ते इथेच कुठेतरी झोपत जा आपल्या घराजवळच, येथची जेवा इथंच जेवत जा. त्याचे म्हणितले केले, त्यांनी सर्व म्हटलेलं केलं. तेथ जेविती तिथे जेवायचे, तेथची पाठ घालिती म्हणजे तिथे झोपायचे. तया संगास्तव हा ठावो वेरी गेला. त्या संगास्तव हा ठावो वेरी एवढं मलिनत्व त्याला आलेलं आहे. म्हणून स्थिती वृत्ती अधीना न व्हावे. आणि म्हणून स्वामी म्हणतात की वृत्ती अधीन आणि स्थिती अधीन होऊ नये. वृत्ती अधीन म्हणजे एकदम अधिकारापेक्षा जास्त आचार करणे, त्याला वृत्तीचा आचार म्हणतात. आपला अधिकार कमी आहे परंतु त्याच्यापेक्षा जास्त आचार करायचा आणि मग त्रस उत्पन्न झाला की हा जीव धर्मापासून जातो. तर असं होऊ नये म्हणून देव म्हणतात वृत्तीचा आचार कधी करू नये. आणि स्थिती अधीन न व्हावे म्हणजे आज मन लागलं एकच विधी करावा असं वाटत आहे, बस तोच विधी करायचा. आज असं वाटलं दिवसभर चालायचंच, आज फार एकदम एनर्जेटिक वाटत आहे मला, तर आज दिवसभर चालूयाच आपण, असं कधी करायचं नाही. आज जर तुम्ही दिवसभर चाललात आणि चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर चाललात दिवसभरातून, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी काही एक विधी आचरावा असा वाटणार नाही. एवढे पाय दुखतील किंवा अंग दुखेल की दुसऱ्या दिवशी बस तुम्हाला दिवसभर झोपूनच राहावं लागेल. अशी विधी नाही करायची. एक करावं वाटला म्हणून तेच करत राहायचं, याला म्हणतात स्थिती अधीन होणे. तर देव म्हणतात असं स्थिती अधीन होऊ नये. नाही तर एका दिवशी खूपच जेवा असं वाटत आहे, बस दिवसभर जेवतच राहिले, अर्ध्या अर्ध्या घंटाला खात राहिले काहीतरी, आणि मग दुसऱ्या दिवशी वाढलं पित्त, मग दिवसभर उपवाशी, गोळ्या घे, चूर्ण घे, औषध घे, जेलुसिल खा, डायजिन खा, हे असं कधीही करायचं नाही. देव म्हणतात ज्याप्रमाणे देवाचे वाक्य हे अनुसरल्या पुरुषासाठी महत्वाचे असतात, त्याचप्रमाणे जे काही सांसारिक वासनिक मंडळी आहेत त्यांच्यासाठी तेवढेच महत्वपूर्ण असतात. तुमच्या जीवनामध्ये पण हे स्वामींचे अनमोल असे सूत्र नक्कीच कामाला पडतात, परंतु त्या दृष्टीने तुम्ही पाहिलं पाहिजे त्या सूत्रांकडे. नाहीतर हल्ली काय म्हणतात लोक, देवाने एवढे सूत्र सांगितलेले आहेत, कोणता तरी संन्याशी आचरतो का? अहो, संन्याशांनी आचरायलाच पाहिजे, त्याच्याविषयी दुमत नाही, परंतु ते सूत्र तुमच्यासाठी पण महत्वाचे आहेत. तुम्ही पण एक निरामय आणि निरोगी जीवन जगू शकता जर स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या संसारिक जीवनामध्ये जरी वागलात तरी पण तुमचं जीवन पण नक्कीच सुखकारक होईल. देव काय म्हणतात इथे, एकच गोष्ट करावं वाटली म्हणून दिवसभर तेच करायची, असं करू नये. तर हे वाक्य स्वामींचं अनुसरल्या पुरुषासाठी पण महत्वाचं आहे, संसारिक पुरुषासाठी पण महत्वाचं आहे. करायचे तर सर्व काम व्यवस्थित वेळापत्रक तयार करून करायचे, नाहीतर एक दिवस एकच काम दिवसभर करायचं, दुसऱ्या दिवशी सुट्टी. मग अशी जर वागणूक आपली राहिली, आपली जर दिनचर्या अशी राहिली, तर आपण खरंच आपल्या जीवनामध्ये यशस्वी होणार का? तर नक्कीच होणार नाही. आणि म्हणून हे स्वामींचं वाक्य आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या जीवनामध्ये आपण जे काही ध्येय ठरवलेले आहेत त्यासाठी वेळापत्रक तयार करा आणि त्याप्रमाणे चाला. तर स्वामी म्हणतात ईश्वरही प्राप्त होतो. मग तुमच्या जीवनातील जे ध्येय असतील ते तर नक्कीच प्राप्त होणार. स्वामींचे वाक्य ईश्वर प्राप्तीसाठी सांगितलेले आहेत आणि या वाक्यावर तुम्ही जर अंमल केलं, या सूत्रांवर जर तुम्ही अंमल केलं तर तुमच्या जीवनातील छोटे मोठे लक्ष्य जे संसारिक लक्ष्य असतील ते नक्कीच तुम्ही प्राप्त करून घेऊ शकणार. जे विद्यार्थी दशेमध्ये आहेत, ज्यांना M P S C U P S C crack करायची आहे, त्यांनी जरी स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे आचरण केलं तर तेही पण त्यांचं साध्य लवकर प्राप्त करू शकतात. स्वामींनी खाण्यापिण्याविषयी फार नियम सांगितलेले आहेत, दिनचर्येविषयी नियम सांगितलेले आहेत. तुम्ही बघा, स्वामी दररोज सकाळी लवकर उठायचे आणि लवकर उठण्याचे काय फायदे असतात हे मोठ्या मोठ्या बिलियनियर लोकांना विचारा, जे जे बिलियनियर्स असतात ते लवकर सकाळी उठतात. मग ते कोणी असो, त्यांना जर एनर्जेटिक फील करायचं असेल, दिवसभर असं एकदम एनर्जेटिक वाटावं त्यांना वाटत असेल आणि दिवसभर काम चांगलं झालं पाहिजे असं वाटत असेल, तर सकाळी लवकर उठतात सर्व लोक. जे कोणी श्रीमंत आहेत, मग मुकेश अंबानी असतील, रतन टाटा असतील, किंवा विदेशातील म्हणायला गेलं तर मार्क झुकरबर्ग असतील किंवा टॉम कुक असतील, जे काही विदेशी मोठे मोठे बिलियनियर्स आहेत ते लवकर सकाळी उठतात. बिल गेट्स असो किंवा कोणी असो. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. स्वामींनी आपल्याला आठशे वर्षापूर्वीपासून हे सांगून ठेवलेलं आहे. आठशे वर्षापासून हे ग्रंथ चालत आलेले आहेत. तर स्वामींनी त्या काळात सांगितलेलं होतं, सकाळी लवकर उठा. सकाळी उठल्यानंतर जे काही प्रसन्न वातावरण असते, जे काही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठतात सकाळी आणि थोडा बहुत व्यायाम करतात, प्राणायाम, योगासन, फिरणे वगैरे वगैरे जे करतात, त्यांचा दिवस फार सुंदर जातो. आणि जे नऊ दहा वाजेपर्यंत झोपतात आणि नंतर उठतात त्यांचा दिवस कसा जातो, त्यांच्या दिनचर्येकडे पहा तुम्ही, तुम्हाला ते लक्षात येईल. एका मोठ्या व्यक्तीने, पाश्चात्य देशातील एका व्यक्तीने सांगितलं होतं, the top billionaires are early riser. <clears throat> जे टॉप बिलियनियर्स असतात ना, ते अर्ली रायझर असतात, म्हणजे सकाळी लवकर उठणारे असतात, असं एका मोठ्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. ॲपलचे सीईओ टिम कुक हे तर सकाळी पावणे चार वाजता उठतातच. तुम्ही विचार करू शकता, जवळजवळ टिम कुकची जे कंपनी आहे ॲपल, तिची मार्केट व्हॅल्यू सध्याला थ्री ट्रिलियन डॉलर आहे. म्हणजे आपल्या भारताची जेवढी जी डी पी आहे तेवढी त्यांच्या कंपनीची व्हॅल्यू आहे तीन ट्रिलियन डॉलरची. आपल्या भारताची G D P two point eight five trillion dollar आहे. तुम्ही विचार करू शकता, हा एवढा मोठा टिम कुक माणूस ज्याच्या कंपनीची व्हॅल्यू भारताच्या जी डी पी एवढी आहे, तर तो व्यक्ती जर सकाळी पावणे चार वाजता उठत असेल तर सकाळी उठण्याचे किती फायदे आहेत तुम्ही विचार करा. आपले मुलं पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण फार करतात, त्यांना ॲपल सारखा मोबाईल पण वापरावासा वाटतो, तर त्यांना शिकवा पहिलं की ॲपलचा सीईओ जर पावणे चार वाजता उठत असेल, आज तो एवढा सक्सेस प्राप्त करू शकला जीवनामध्ये, आज एवढा मोठा माणूस झाला तो, तरी पण तो जर पावणे चार वाजता उठतो, तर तुम्ही सांगा आपण किती वाजता उठलो पाहिजे? आपलं तर काहीच नाही अजून, आपल्याला तर फार मोठा पल्ला गाठायचा आहे. जे वासनिक मंडळी असतील ज्यांना वाटते अनुसरण घ्यावं आपण, ईश्वर प्राप्ती करून घ्यावी, तर त्यांचा तर पल्ला फार मोठा आहे, मग त्यांनी तर सकाळी लवकर उठलंच पाहिजे. एवढंच मला सांगायचं आहे. तर स्वामी म्हणतात सर्वच नियोजन लावून आपलं काम आपण केलं पाहिजे दररोजचं, स्थिती अधीन होऊ नये माणसाने. एका झाडाची सवय न व्हावी, एका झाडाची सवय झाली मग आता तिथंच जाऊन बसा दररोज, असं करू नये. एका स्थानाची सवय न व्हावी, एकाच ठिकाणाची सवय होऊ देऊ नये. सवय ते कायसियाचीही न व्हावी, सवय म्हणून कशाचीच होऊ देऊ नये माणसाने, कशाचीच ममता या जीवाला लागू देऊ नये.
सवय लागणं म्हणजे काय? ममता लागते आपल्याला त्या झाडाची, त्या वस्तूची, त्या प्राण्याची, कोणाची असो. तर स्वामी म्हणतात सवय कशाचीच होऊ देऊ नये. उद्या आपण जर विभक्त झालो त्या व्यक्तीपासून, त्या वस्तूपासून, तर आपल्या मनामध्ये दुःख नको व्हायला. कारण संन्याशाच्या मनामध्ये दुःख फक्त ईश्वर प्राप्तीचं राहिलं पाहिजे की ईश्वर माझ्यापासून दूर आहे, ईश्वर वियोगाचं दुःख राहिलं पाहिजे मनामध्ये, बाकी दुसरं दुःख कोणतंही नको. दुसरं दुःख होत आहे म्हणजे तुमच्या मनामध्ये परमेश्वराला सोडून दुसऱ्याही गोष्टीने जागा केलेली आहे असा अर्थ होतो. सर्वज्ञ म्हणितले तव देसी दुर्भिक्ष पडले म्हणून हा निघाला. त्या देशामध्ये दुर्भिक्ष पडलं म्हणून हा छर्दोबा निघालेला आहे. यावरी गोसावी अहिरदेशीचे म्हातारीचा दृष्टांत निरूपिला. या प्रसंगावर स्वामींनी अहिरदेशीच्या म्हातारीचा दृष्टांत इथे भक्तजनांना सांगितलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले कहुनी की अहिरदेशीची म्हातारी असे. कोणीतरी एक अहिरदेशीची म्हातारी होती. ते लेकरुवाचे दुःखे करुणी महाराष्ट्रासी ये. तिकडे तिचे लेकरं होते परंतु लेकरं सर्व मेले आणि त्या दुःखामध्ये मग ती महाराष्ट्रामध्ये आली. ब्राह्मणा एकाचे ओसरीये राहे, एका ब्राह्मणाच्या ओसरीवर राहायला लागली. भिक्षा करी पुराण ऐके, गावात भिक्षा करायची, रात्री पुराण ऐकायला जायची मंदिरामध्ये. मागीला लेकरुवाचे नि दुःखे तयाच्या लेकरुवासी ओसरीये टेकोने दी. त्या म्हातारीच्या मनामध्ये फार दुःख होतं लेकरांविषयी की माझे लेकरं मेले, आणि म्हणून ज्यांच्या घरी ती राहायची त्यांच्या घरी जे लेकरं होते त्या लेकरांना जवळ येऊ देत नव्हती. कारण असं वाटायचं यांच्यामध्ये पुन्हा ममता लागली आपली तर पुन्हा दुःख व्हायचं आपल्याला विभक्त होताना. म्हणून ती म्हातारी त्या लेकरांना तिच्या जवळ येऊ देत नव्हती. आपण तयाची वासन पाहे, आपण त्यांच्याकडे पाहतही नव्हती. ऐसे असत असता त्या लेकरुवांची माय सरली. तिथे असताना त्या लेकराची माय वारली. मग तो ब्राह्मण म्हणे आई मी जोडून आणि तुम्ही उकडोनी घाला. मग तो ब्राह्मण म्हणतो त्या म्हातारीला, आई मी जोडून आणीन म्हणजे भिक्षा वगैरे मागून आणत जाईन, तुम्ही फक्त या लेकरांना उकडून खाऊ घालत जा. हो का? म्हातारी म्हणते काही हरकत नाही, बिचारे अनाथ झाले, माय गेली सोडून, पोरके झाले बिचारे लेकरं, काय हरकत नाही, त्यांना शिजून खाऊ घालीन मी. जे काही तुम्ही आणणार ते सर्व स्वयंपाक तयार करणे, जे काही आणलेलं आहे ते शिजवून या लेकरांना मी खाऊ घालू शकते, असं ते म्हातारी म्हणते. हो का? काई वड पिंपळ लावी जतीना. म्हातारी म्हणते हो का, काही हरकत नाही, मी करेन हे काम. वड पिंपळ लावी जतीना म्हणजे म्हातारीला असं म्हणायचं होतं की हे पुण्याचं काम आहे, मी का बरं करणार नाही. वडपिंपळ हे झाड लावणे म्हणजे पुण्याचं काम होतं, कारण वडाचं झाड पिंपळाचं झाड हजार वर्षापर्यंत टिकते. तर एकदा झाड लावलं तर हजार वर्षापर्यंत कोणी ना कोणी त्या झाडाखाली आनंदाने राहील, थंड सावलीमध्ये विश्रांती करेल आणि त्याचं पुण्य त्या झाड लावणाऱ्याला लागते. आणि म्हणून ती म्हातारी म्हणते वडपिंपळ लावी जतीना, म्हणजे हे पुण्याचंच काम आहे लेकरांना जीव घालणं म्हणजे, म्हणून मी हे पुण्याचं काम करू शकते असं ती म्हातारी म्हणते. ऐसे म्हणून करी, मग करायला लागली ती म्हातारी काम. ऐसे असत असता तोही सरे, त्या लेकरांना सर्व स्वयंपाक करून खाऊ घालत होती म्हातारी. काही दिवसांनी तो ब्राह्मणही मेला. मग ती येती सीची पोसावी लागती. मग या म्हातारीला स्वतः सर्व परिश्रम करून त्या लेकरांना पोसावं लागत होतं. कोणाच्या इथून काही काम करायचं, काही धान्य वगैरे आणायचं. कांडा दळा तथा करंडा करोणी तया ते पोसी. कोणाचे काही साडी कांडायची असतील, डाळ करायची असेल, हे असे सर्व काम लोकांच्या घरचे करायला लागली बाई. मग जे काही चार पैसे मिळतात किंवा जे काही धान्य मिळते ते धान्य आणायची, तो पैसा आदला आणायची आणि मग त्या लेकरांना सर्व स्वयंपाक करून खाऊ घालायची. म्हणजे बघा तुम्ही, पहिलेचे मेले म्हणून इकडं आली देवधर्म करायला, इथे तेच मागं लागले. ऐसे असत असता तीही सरली, दुःखाला काही पारावारच राहिला नाही, कारण काही दिवसांनी ते लेकरं सरली पुन्हा, कशी तरी ममता त्या लेकरांमध्ये लागली होती, आता ते लेकरं मेले. मग तिच्या दुःखाशी काही पारावारू नाही, मग तिच्या दुःखाला सीमा राहिली नाही की काय रे देवा, पहिलं तसं घडलं तिकडे अहिर देशामध्ये, म्हणून महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रात आलं तर हे काम लागलं, या कामामध्ये लेकराला कसं तरी खाऊ घालत होती, त्या लेकरांचा बाप यांना आणून देत होता, मी शिजवून खाऊ घालत होती, तो बापही मेला, मायही मेली, आणि शेवटी काय झालं तर स्वतःला करून खाऊ घालावं लागलं. बरं, करून खाऊ घालत होती तर लेकरही वारले पुन्हा, म्हणजे आता दुःखाला काही परिसीमाच राहिली नाही. तर अशा प्रकारे या म्हातारीला पुन्हा दुःख प्राप्त झालं. तर या दृष्टांताच्या टीकेमध्ये टीकाकार म्हणतात की संन्याशांचं पण असंच होऊन जाते. काही असतात जे आपला प्रपंच सोडून संन्यास घेतात, संन्यास घेतल्यानंतर मग पुन्हा इकडे लेकरं बाळं जमा करतात, लोकांचे लेकरं बाळं घेतात, शिष्य परिवार जमा करतात, मग तोच शिष्य परिवार नीट वागत नाही आणि गुरुबा गुराईला सोडून जातो. मग त्या माणसाला दुःखाची परिसीमाच नाही. ज्या माणसाने स्वतःचा संसार सोडला, संन्यास घेतला, दीक्षा घेतली, पुन्हा लेकरं जमा केले लोकांचे शिष्य परिवार म्हणून पुन्हा ते शिष्य परिवारही निघून गेला. पहिलेचा प्रपंच तर सुटून गेलाच होता, पण शिष्य परिवारही सुटून गेला, मग दुःखाची परिसीमा राहत नाही, असं या टीकेमध्ये आलेलं आहे दृष्टांताच्या. Uttarardh लीळा क्रमांक चारशे ब्याऐंशी, श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाशन निषेध. स्वामींनी श्रेष्ठत्व आणि नष्टत्वाविषयी निषेध सांगितलेला आहे की हे प्रकाशन होऊ देऊ नये, प्रकाशित होऊ देऊ नये. मग एकोदी भटी पुसले जी जी गोसावी, एका स्थानाची सवे न व्हावी, म्हणितले तरी बळवत्तर काय पा. भटोबास विचारतात, जी जी स्वामींनी सांगितले एका स्थानाची सवय होऊ देऊ नये, पण बळवत्तर काय आहे मग? सर्वज्ञ म्हणजे तोपर्यंत असावे जेव्हा आपले श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाशेना. काही बळवत्तर विधी प्राप्त झाला, काही अशक्ताची शुश्रूषा करायची आहे, एका ठिकाणी राहावं लागत आहे, मग काय करायचं? स्वामी म्हणतात तोपर्यंत असावे जोपर्यंत आपले श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाशेना, तोपर्यंतच असावं त्या गावामध्ये, त्या ठिकाणावर, जोपर्यंत आपलं श्रेष्ठत्व प्रकाशत नाही लोकांना किंवा नष्टत्व प्रकाशत नाही. भटी म्हणितले, भटोबास म्हणतात श्रेष्ठत्व नष्टत्व प्रकाशे तेणे काही होय. भटोबास म्हणतात श्रेष्ठत्व आणि नष्टत्व जर प्रकाशल्या गेलं तर काय होते बरं? सर्वज्ञ म्हणितले श्रेष्ठत्व प्रकाशे तेणे अन्य धर्मो विकारू उपजे, नष्टत्व प्रकाशे तेणे उपद्रव उठी.
मग स्वामी म्हणतात जर श्रेष्ठत्व प्रकाशलं तर अन्य धर्माचे लोक येऊन मानमान्यता करतील, फार पूजाद्रव्ये अर्पण करतील, मग त्या माणसांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला काही अन्य धर्माचं आचरण करावं लागेल, विकार उत्पन्न होईल मनामध्ये तुमच्या, म्हणून श्रेष्ठत्व प्रकाशू देऊ नये असं स्वामी स्पष्ट सांगतात. नष्टत्व प्रकाशे तेने उपद्रव उठी. नष्टत्व कशाला म्हणावं? आता समजा आपले महानुभाव पंथाचे संन्यासी लोक कधीही उपवास धरत नाही, एकादशीला नाही, चतुर्थीला नाही. आणि असं जर एखाद्या सांप्रदायिक गावामध्ये गेल्यानंतर तुम्ही दाखवलं लोकांना की आम्ही उपवास धरत नाही, दररोज आंघोळ करत नाही किंवा अशा काही दुसऱ्या गोष्टी सांगितल्या तर ते लोक उपद्रव करतील, तुम्हाला नावबोटं ठेवतील, भांडतील तुमच्यासोबत. असे काही यंगरट लोक असतात जे भांडतात, तुम्ही असं का बघत नाही म्हणून, मग नसता उपद्रव होऊन जाईल तुम्हाला. भटी म्हणितले जी जी अन्य धर्मी विकार उपजे तेने काही होय. भटोबासांना समजलं की अगदी बरोबर आहे स्वामी म्हणतात ते. मग स्वामींना प्रश्न करतात भटोबास की अन्य धर्माने विकार उपजतो आणि विकार उपजल्याने मग पुढं काय होते बरं? सर्वज्ञ म्हणतले अन्य धर्मे पुरुष धर्मापासोनी जाये, विकारे पुरुष धर्मापासोनी जाये. स्वामी म्हणतात अन्य धर्माचं आचरण केल्यामुळे ईश्वर धर्मापासून हा जीव दूर जातो. विकारे पुरुष धर्मापासून जाये. पुढं स्वामी म्हणतात विकाराने पण पुरुष हा धर्मापासून जातो. भटी म्हणितले भटोबास म्हणतात जी जी आपणे या उपद्रव उठी तरी काही करावे जी. मग भटोबास प्रश्न करतात स्वामींना, जी जी जर आपल्याला उपद्रव उठला, काही आपल्याला त्रास होत असेल तर मग काय केलं पाहिजे संन्याशाने? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात वानर्या आपणे या उपद्रव उठी तयाचा सबंधू की जे. स्वामी स्पष्टपणे सांगतात की आपल्याला जर उपद्रव होत असेल कोण्या गोष्टीचा, कोण्या वस्तूचा, कोण्या ठिकाणाचा, तर त्याचा आपण असबंध केला पाहिजे, म्हणजे त्याचा त्याग केला पाहिजे, असं स्वामी स्पष्टपणे सांगतात. आजच्या या ज्ञानसत्रातील दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामी म्हणतात स्थिती अधीन होऊ नये. कशामुळे स्थिती अधीन होऊ नये? आणि हे जे स्वामी सांगत आहेत आपल्याला हे फक्त संन्याशांसाठीच आहे का? तर आजच्या या ज्ञानसत्रातील ही दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, स्वामी म्हणतात स्थिती अधीन होऊ नये माणसाने, का होऊ नये? आणि स्वामींचे जे सूत्र आहेत ते फक्त संन्याशांसाठीच आहेत का? हा दुसरा प्रश्न. या आजच्या ज्ञानसत्रातील लीळेमुळे तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडला असेल आणि असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, कारण मी या चॅनलवर दररोज असे ज्ञानवर्धक व्हिडिओ अपलोड करत असतो ज्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडते. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, Shri_Krishna महाराजांना जीवे मारण्याचा कट कुणी रचला होता?
प्रश्नाचं उत्तर आहे दुर्योधन. दुर्योधनाने हा कट रचला होता आणि हा कट त्या भानुमतीला दाखवलेला आहे Shri_Krishna महाराजांनी. तर असा हा दुर्योधन कपटी होता आणि अशा कपटी लोकांपासून आपणही दूर राहिलो पाहिजे. आपण काय Shri_Krishna महाराज नाही आहोत की त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांचं कपट कारस्थान उडवून लावू किंवा मारण्याचा कट उधळून लावू. त्यामुळे अशा कपटी लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. ते Shri_Krishna महाराज होते, ते गेले तिथे तरी त्यांचं काही वाकडं झालं नाही, दुर्योधन त्यांचं काहीच वाकडं करू शकला नाही. परंतु आपण अशा माणसांपासून दूर राहिलेलंच चांगलं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये त्रिविध वेद निरूपण, घुई नायका कर्म निरूपण, महादाईसा उत्तम रश्मी रहस्य निरूपण, भोजया काळ वंचना कथन असे दोन चार ज्ञानवर्धक चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पण पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.